तर लय दिवस झालं चाललंय बरं का आपलं. दाजी म्हणजे तर हे कर काय फळं कर फळं कर. आता फळं काय, तुम्ही लहानपणी तुमच्या आजीच्या हाताची किंवा माईच्या हाताची ही रेसिपी किंवा हे बेत नक्कीच खाल्ला असाल बरं का भावांनो बहिणींनो. तर मी म्हणलं चला तर आता दाजीच्या लय आवडीचे तर फळं, मी म्हणलं चला आता बनवूया. तर इकडे आपण टाकलेलं आहे जिरे टाकले, थोडं लसूण टाकलाय बरं का, आणि थोडं टाकूया मोहरी थोडी. संध्याकाळचे सात वाजायला लागलेत आणि असं चाललंय आपला बेत संध्याकाळचा. इकडे झालेले आहेत आपल्या बट्ट्या, बघू शकताय है का, मस्तपैकी बट्ट्या झालेल्या आहेत. इकडे मी लाटून घेतली चपाती. हा आपली जी चपाती नाही का आपण लाटतो तशीच आहे सेम, दुसरं काहीच करायचं नाही त्यात. थोडं आपलं जसं कणिक मळतो का तसं चपाती मळून घेतली. आता करूया आपण याचे फळं, जसे की आपण कापण्या नाहीत करीत का तशी. आपली फोडणी इकडे हे होईल. मी डाळ काढून ठेवली, हे बघा शिजलेली डाळ आहे तुरीची. आपल्या तुरीचं वरण नाही का, तूर तुरीची डाळ शिजू घातली होती आणि मग मी काय केलं माहिती का, ती काढून ठेवली. थोडं तिखट केलं आणि हे फिक्कं थोडं मी म्हणलं दाजीसाठी थोडं हळद टाकली होती का. आता कोथिंबीर टाकते याच्यात थोडी. हा कोथिंबीर पण टाकलेली थोडी, थोडं फिक्कं लागायले. मीठ टाकूया, टाकावंच लागेल कारण की ना घट्ट होईन बघा मग ते. ते मीठ दे इकडं. हे का, याला काय म्हणतात फळं. मला पहिले समजायचं नाही फळं म्हणजे काय, फळं म्हणजे काय, म्हणजे बाई फळं म्हणजे काय, फळं म्हणजे काय. मला नाही आवडते फळं, दाजीला खूप आवडते कारण की त्यांची माय करायची त्यांना नेहमी हे, कारण ते मटण बिटण खात नव्हते लहानपणी. इथं आल्यावर माया माईनं शिकवलं त्याला मटण खायचं. पहिले रस्सा रस्सा खाऊ घातला, नंतर मग मटण मटण डाल्या डाल्या. नाही तर खात नव्हते दाजी, त्यांना फक्त आणि फक्त आपलं फिक्कं वरण लागायचं काय. तर लहानपणी हे ना जास्त म्हणजे डाळ भाजी असं खायचे दाजी. आपली डाळ कडली इकडे बघू शकता तुम्ही. आणि तो आता हे गडबडी गडबडी म्हणजे मी कढीपत्ता पण नाही टाकला, पण काय नाही आता वरून टाकते कढीपत्ता. तर आपली फळं आता आपण टाकून घ्यायला लागलो बघा. मला तर थोडं पाणी लागेल याच्यामध्ये, हे की नाही, कारण की शिजायला वेळ लागेल ना, थोडं शिजतेत ना ते, त्याच्यामुळे म्हणलंय. जानम मेरी जानम जानम मेरे जानम, कोई कोई आंखों में सजने लगे सपने तुम्हारे सनम. आहा बघा दाखव तरी असे मस्तपैकी आपले आहा गावाकडचे झणझणीत आणि चमचमीत. आता वरून कढीपत्ता टाकायला बरं का भावना बहिणो, काय करू होय ध्यानच नाही राहिलं बघा तेलामध्ये टाकायचं कढीपत्ता, काय नाही होत आपलं कसं पण जसं आहे तसं होय, खरे खोटे. कढी पडी क पडी कढीपत्त्याचा स्वाद त्याच्यात उतरतोय. आता हे असे मस्तपैकी आता आपण याला काय करू माहिती आहे का, कडू देऊ बरं का थोडे, म्हणजे शिजू देऊ थोडे, मग छान लागते. तरी पण लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि या सगळ्या जणांनी मस्तपैकी आपलं हे खायला, तर या सगळ्या जणांनी खायला मस्तपैकी फळं. तुम्ही कसे, तुम्ही खाल्लेत का नाही कधी फळं, तुम्हाला माहिती होती का रेसिपी, तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा, Sangeeta Gaikwad blog. Love you सगळ्यांना.